भीती म्हणजे काय, तर एक विशिष्ट पद्धतीच्या शारीरिक बदल घडत जातात.
हं.
म्हणजे तुला आणि मला सगळ्यांना अनुभवायला येतो ते म्हणजे धडधड वाढते, पोटात गोळा येतो, पायात गोळे येतात, त्या ठिकाणाहून पळून जावंसं वाटतं किंवा काहीतरी भयंकर घडणार आहे असं काहीतरी शरीर साईन देतं, त्याला भीती म्हणतात.
हं. बरोबर. बरोबर.
भीती कशासाठी तयार होते? तर स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी जी भावना तयार होते ती भीती असं आपण म्हणू शकतो.
भीतीला खूप निगेटिव्हली बघितलं जातं, तर त्या असणं गरजेचं आहे, ते आहे म्हणून जग चालू आहे.
हं. बरोबर आहे.
भीती ही मैत्रीण आहे, तिला अख्खा आयुष्यातून काढून टाकायला नको.
हं.
कधीही प्रश्न येतो जिथे आपलं आयुष्य डिस्फंक्शनल व्हायला लागतं.
हं. बरोबर.
मला पालीची भीती वाटते, मला ती समोर दिसती तरी मी काम करत राहते, मला काही फ्रेंडली होण्याची गरज नाही आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो, तिला जाऊन हात नाही लावत.
पण <laughs> आणि अजिबात तिच्याबद्दल करुणा वाटली नाही तरीसुद्धा मी माझं काम करू शकते.
<chuckles> हो. बरोबर आहे.
हे झाली फंक्शनल लेवल.
बरोबर.
पण पाल दिसल्यानंतर पोटात गोळा येतोय, कामच होत नाहीये, ततपप होतंय, तिथून निघूनच जावंसं वाटतंय, हे झालं डिस्फंक्शनल होणं.
हो, हो.
तर जिथे गरज आहे तिथली भीती काढू शकतो, जिथे सगळ्याच भीती काही समोर घ्यायची गरज नाही आहे.
हं. बरोबर.
म्हणजे आयुष्याचा तो गोल नसावा की कसंही करून सगळ्या भीती मी काढूनच राहणार या आयुष्यात.
हं.
हा खरंच गोल करायचा आहे का, हा प्रश्न विचारला पाहिजे.
बरोबर. हं.